फार्म हाऊसमध्ये बिबट्या शिरला हे कसं लक्षात आलं तुमच्या?
सकाळी 6च्या दरम्यान त्यांची भांडी बदलायला माणूस गेला नेहमीचा.
कशाची भांडी?
त्यांची खाण्यापिण्याची भांडी.
नाही, बिबट्यांची का
नाही, आपली कुत्र्याची, आमच्या लाडक्या कुत्र्यांची खाण्यापिण्याची भांडी बदलायला माणूस गेला तर तिथं पाहतो तर ते एक जण त्यापैकी फाडलेलं दिसलं आणि तो गोरखला.
तुमचं?
बिबट्या पाहतो तो दोन बिबटे. तो घाबरून पळून आला. मग आता आम्ही ते गेट बंदच ठेवलं होतं, आत राहिलं होतं अर्धवट, ते पूर्ण बंद केलं जाऊन आणि रेस्क्यू टीम आली. आता चाललंय त्यांचं धावपळ. म्हणजे बरोबर नाही हे, म्हणजे कळत न कळत असुरक्षिततेसारखं आहे. बिबट्यांचं प्रमाण फार वाढलंय.
आज ह्या पठार भागावर तसं पाहिलं गेलं तर शेत जमिनीत काहीच नाही.
काही नाही, काही नाही, काही नाही.
शेतकऱ्यांचं कसं म्हणजे पशुधन आहे ते जपायचं कसं शेतकऱ्यांनी?
गाव शेतकऱ्यांची कुत्री नाहीशी झालीत. कुत्र्यांचं जे एकही कुत्री कोणत्याही शेतकऱ्याकडे आता रानात राहिलं नाही. शेळ्या मेंढ्या बऱ्याच जणांच्या फस्त केल्यात आणि हे ऐकायचं माणसं सोडून जातात, पण हे सिरियस मॅटर आहे. एखाद्या वेळी माणसांपर्यंत जातील, उद्या माणसांना धोका होईल अशी परिस्थिती आहे.
आता जर तुमचं इथं फार्म हाऊस आहे, इथं तुमच्याकडे कर्मचारी वर्ग आहे, हे सगळं असताना बिबट्या फार्म हाऊसमध्ये शिरतो.
सारे कर्मचारी भयभीत, आम्ही बी भयभीत होतो. यांनी काय करू शकतो आपण? पण सर्वत्र कंपाऊंड आहे, करायचं काय? याच्यापेक्षा दुसरं काय करू शकतो?
वन विभागाने काय करायला अपेक्षित आहे?
वन विभागानं यांना नुसतं जंगलात सोडून चालणार नाही किंवा यांना घेऊन जातात परत येतात, तर त्यांना तिथं खाद्याची सोय करणं. उदाहरणार्थ महाराष्ट्रात आपल्या किंवा हत्याबंदी आहे किंवा देशभर आहे, तर यांनी नाहीतरी गोरे सर्व शेतकरी विकूनच टाकतात कसाब्यांना. त्याच्यापेक्षा शासनाने ती विकत घ्यावीत वजनावर म्हणा कशावर आणि द्यावीत जंगलात सोडून. ते खातील माजतील, त्यांचं खाद्याची सोय होईल. बिबट्यांची सोय तर खाद्याची झाली पाहिजे,
नाही, जंगलातच त्यांना खाद्य अन्न पाणी मिळालं तर ते इकडं आपल्याकडे अतिक्रमण करणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मिळालं पाहिजे, तिथंच मिळालं पाहिजे. येस, ते मानवी वस्तीला सध्या धोक्यातच आहे. तालुक्यात फारच प्रमाण वाढलंय. तालुक्याचं या बिबट्यामुळे नकळत मनस्तापात आहे. बाकीच्यांना शहरातल्या खेड्यात गावातल्या लोकांना प्रॉब्लेम कमी, शेतातल्या लोकांना जास्त प्रॉब्लेम आहे. संपूर्ण शेतकरी विनाकारण भयभीत आहे. काही त्याचं कामधंदा सोडायचा आणि इकडे तिकडे सतत नजर फिरवत राहायची. आणि त्यात अजून गाढवपणा, कधी कधी रात्रीची लाईट, त्यामुळं कधी थोडंफार काही ज्यांची पिकं आहेत किंवा बागायतदारांच्या तर आलंच आहे. आमच्याकडे जे थोडेफार पिकं आहेत तर रात्रीचं पाणी भरायचं म्हणजे आणखीन अडचणीचं.